आज आपण राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 5 या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आणि गोपावडे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांना या गटचे समादेशक सन्माननीय सोमनाथ वाघचौरे सर आणि सहाय्यक समादेशक सन्माननीय सचिन ढाळे सर यांनी आमंत्रित करून त्यांच्या जवानांचे प्रात्यक्षिक आणि शस्त्रास्त्रांची माहिती देण्यासाठी या ठिकाणी बोलवलं होतं आणि या सर्वांना खूप छान माहिती मिळाली आणि सर्वच विद्यार्थी आणि आलेले सर्व सन्माननीय सर्वजणांना खूप आनंद झाला आहे. त्यानिमित्त आपल्याला आज ढाळे सर हे आपल्याला त्याबद्दल थोडीशी माहिती देतील.
आज 4 जानेवारी 2025, दिनांक 2 जानेवारी ते दिनांक 8 जानेवारी. दिनांक 2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. 2 जानेवारी 1961 रोजी भारताचे तत्कालीन पंतप्रधान आदरणीय श्री पंडित जवाहरलाल नेहरूजी यांनी महाराष्ट्र पोलीस ध्वज जो निळावर्णीय आहे तो महाराष्ट्र पोलीस यांना बहाल केला. तदनंतर 2016पासून महाराष्ट्र पोलीस दलामध्ये संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस हा मैत्री दिवस संपूर्ण राज्यात साजरा केला जातो. त्या अनुषंगानं शासनाने माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई तसेच माननीय अपर पोलीस महासंचालक राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आधिपत्याखाली तसेच माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र पुणे तसेच आदरणीय समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड या ठिकाणी दिनांक 2 तारीख ते 8 तारखेपर्यंत या आठवड्यामध्ये विविध प्रकारचे प्रोग्रॅम्स राज्य राखीव पोलीस दलामध्ये गट 5मध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आज तारीख 4 जानेवारी 2025 आम्ही राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड यांनी गोपाळवाडी ग्रामपंचायत दत्तक योजनेअंतर्गत या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा तसेच गावातील सरपंच मॅडम तसेच ग्रामपंचायत सदस्य मॅडम तसेच महिला भगिनी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी यांना संपूर्ण राज्य राखीव पोलीस दलाचे प्रात्यक्षिक तसेच वेपन्स प्रॅक्टिस या ठिकाणी दाखवली, त्यांना मार्गदर्शन दिले, जेणेकरून भारताचा सक्षम नागरिक घडवण्यास शाळेतील विद्यार्थ्यांना निश्चितच मदत होईल आणि पोलीसविषयी मार्गदर्शन या ठिकाणी मुलांना दिले.
तर आम्ही आमचे भाग्य समजतो की मुलांनी याचा मनमुराद या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. पुढे देखील असेच कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी, सेवानिवृत्त अधिकारी, अंमलदार यांच्यासाठी आरोग्य शिबिर असेल, महिलांसाठी आरोग्य शिबिर असेल, बँड डिस्प्ले पूर्ण गावामधून असेल, विविध शाळा कॉलेजांमध्ये महाराष्ट्र पोलीस रचना, राज्य राखीव पोलीस दलाची रचना याची माहिती देखील देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने विविध प्रोग्रामचं आयोजन आम्ही केलेलं आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
आज बलगट क्रमांक 5 या ठिकाणी ढाळे साहेबांनी वेळात वेळ काढून आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या गनचं प्रात्यक्षिक दाखवलं आणि ज्या आज कवायती कसरती झाल्या, हे नकळत ह्या मुलांना हे बघून भविष्यात आपण असाच एक रुबाबदार पोलीस ऑफिसर बनावं असं त्यांना निश्चितच वाटेल. आणि हा बहुमोल वेळ ढाळे सरांनी आम्हाला या ठिकाणी दिला, त्यांचे आभार मानते. आणि त्यांच्या स्टाफनी आम्हाला वेगवेगळ्या कसरती दाखवल्या, त्यांचंही मी गोपाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्या वतीने मी त्यांचा आभार मानते.
आजचा हा दिवस आमच्या गोपाळवाडी ग्रामपंचायत शाळा यासाठी सोन्याचा दिवस आहे, कारण की प्रत्यक्षात जे आम्ही पिक्चरमध्ये किंवा बाहेरून पाहत होतो की कुठले वेपन कसं असतं, कुठल्या वेपनची काय कशा प्रकारे राऊंड फायरिंग होती, हे आम्हाला आज प्रत्यक्षात पाहायला मिळलं. आता साहेबांनी सांगितलं, साहेब म्हणले की आमचं भाग्य, साहेब हे तुमचं भाग्य नाही आहे, तुमच्या सोबत राहणं, उभं राहणं हे आमचं भाग्य समजतो. धन्यवाद, thank you.
त्यांनी आमच्या मुलांना ही सुवर्ण संधी प्राप्त करून दिली आणि आमचा जो यथोचित सन्मान केला त्याबद्दल साहेबांचे मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपाळवाडीच्या वतीने मनपूर्वक आभार मानते.